नमस्कार माऊली, मी शुभम तिडके मी शुभम तिडके.
रामकृष्ण हरी.
आपण आज कामठा नगरीतील जे सप्ताह चालू आहे त्या त्या सप्त्याबद्दल अ, कामठा नगरीचे ज्येष्ठ नागरिक अ, राजू पाटील अ, इंग अ, कुयड यांच्या संदर्भात यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
पुयड.
तरी पण आपण आपल्या श दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी मांडावे अशी आमची विनंती आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. माझ्या कामठा नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहा निमित्त हा ज्ञानयज्ञ चालू आहे.
ज्ञान ज्ञान
माझ्या गावातील सर्व कष्टाळू शेतकरी बांधव, विशिष्ट पदावर असणारे माझ्या गावातील काही गावकरी मंडळी व माझे नवयुवक तरुण मंडळी, कामठा येथील बालगोपाळ व माझ्या माता भगिनी यांच्या श्रमदानातून हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह अवघे पाच दिवस झाला सुरू आहे. अनंत काही अशा अडचणी आल्या तरी या अडचणीला मात करून माझ्या संपूर्ण गावकऱ्यांनी कष्टातून हा सप्ताह आजचा पाचवा दिवस आहे, आतापर्यंत व्यवस्थितरित्या सांभाळलेला आहे. माझ्या गावातील ज्येष्ठ मंडळी असो या युवान असो, प्रत्येकाचं श्रमदान या सप्ताहामध्ये आहे.
निसर्गामध्ये
नैसर्गिक आपत्त्या भरपूर आलेल्या आहेत. त्यामध्ये आमच्या गावात मंडळींनी देवाला प्रार्थना करून या सप्त्यावर पाणी पावसाचा काही वाऱ्या वादनाचा येऊ नये असं देवाला साकडं घातलं आणि खरोखरच मी माझ्या गावात काहीतरी पुण्य आहे असं समजतो. आणि माझ्या सप्ताहामध्ये बरंचसं काही महाराष्ट्रामध्ये अवकाळी गारपीट झाली, वारे सुटले, पण माझ्या या सप्त्या गावाच्या सप्त्यावर काही परमेश्वरानं विघ्न आणलेलं नाही.
कामठा कामठा
त्याकरता मी परमेश्वराचे सुद्धा सर्व गावकऱ्याकडून नतमस्तक होतो परमेश्वराच्या चरणी. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह असाच कामठा नगरीमध्ये या दुसऱ्या वर्षी झाला, तिसऱ्या वर्षी सुद्धा पदार्पण करावं ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कामठा.
आणि मी माझ्या गावाकडून धन्यवाद व्यक्त करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हा मॅसेज सर्व आजूबाजूच्या खेड्यात सुद्धा जायला हवा, असेच सप्ते व्हावेत.
आपण पाहत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये लहान मुलांचा आणि तरुणांचा पण खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. तरी पण आपण या तरुणांचा आणि दुसऱ्या गावामध्ये स- सहभाग वाढावा यासाठी आपण काय संदेश देऊ इच्छिता?
माझ्या गावातील तरुणांना मी हा संदेश देऊ इच्छितो की हा जो सप्ताह आहे याच्यातून ज्या काही प्रबोधनात्मक गोष्टी, सांस्कारिक जे काही पूर्वजांनी अखंड हरिनाम सप्त्यासारखे असे कार्यक्रम केले आणि आपल्या या मा परमेश्वराच्या मार्गातून जी काही प्रगती आपल्या आईवडिलांनी केलेली आहे आणि या माध्यमातून मी असा संदेश युवकांना देतो, असंच आपल्या बुद्धीला चालना भेटो आणि असेच न देवाचे कामं सप्ताह असो किंवा कुठलाही कार्यक्रम परमेश्वराचा असो असाच पार पाडला पाहिजे.
आपण हा कार्यक्रम सुरू करण्यामागचं नेमकं कारण काय आणि तुम्हाला हे कार्यक्रम सुरू करावा आपल्या गावामध्ये असं कोणत्या याच्यावरून वाटलं?
हे सांगायचं म्हणजे आमच्या गावातील काही थोर वडीलधारी मंडळी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्त्याचा कार्यक्रम आम्ही आमच्या कामठा नगरीमध्ये घ्यायचा ठरवला आणि त्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे आमच्या गावातील जे नवयुवक तरुण आहेत यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि वडीलधारी मंडळींना, वयस्कर मंडळींना त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, त्याकरिता हा सप्ताह सुरू करा. म्हणून हे आमच्या कामठा नगरीचं दुसरं वर्ष आहे आणि अत्यंत उत्साहात पार पडत आहे.
आपण या सप सप्त्यामार्फत जे काही चांगले कार्य करत आहात त्यांबद्दल थोडंसं प्रकाशन दे, काय काय रूपरेषा काय आहे ते सांगू शकता?
म्हणजे हा हा सप्ताह जेव्हा चालू केला त्यावेळेस आम्हाला सुद्धा वाटलं नाही गेल्या वर्षी की बा हा सप्ताह एवढा व्यवस्थितरित्या होईल. माझ्या गावातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांचे मार्गदर्शन सर्व युवकांनी ऐकले आणि अत्यंत कठीण परिस्थितीतून हा सप्ताह उभा केला आणि तो व्यवस्थितरित्या पार पडलेला.
आणि आपल्या अ, सप्त्याला मिळत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्याला काय वाटतं?
पाचवा दिवस आहे. नाही, अशीच कृपादृष्टी परमेश्वराची माझ्या गावावर राहो आणि असाच अखंड हरिनाम सप्ताहाचे दिवस, हा दुसरं वर्ष आहे, असाच अनंत वर्ष हा सप्ताह चालत राहो आणि यामधून माझे जे नवयुवक मंडळी आहे त्यांना अशी सहानुभूती भेटो, त्यांना चांगले विचार भेटो, हीच माझी इच्छा आहे.
तरी पण आमच्या चॅनलला तुम्ही अ, आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल आमचे आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुमचा धन्यवाद व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी,
आणि पुढील वर्षी देखील आपल्या गावातील म्हणजेच कामठा नगरीत असाच अखंड हरिनाम सप्ताह चालू राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच आपलं आपली ही सजावट खूप सुंदर दिसत आहे.
रामकृष्ण हरी.
या सजावटीबद्दल आणि साऊंड सिस्टीमबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
सांगायचं विशेष म्हणजे हे जे सर्व टेंडॉल आणि आमचे साऊंड सिस्टम ही जी आहे आमच्याच नातलगातून पाहुण्यातून असल्यामुळे आम्हाला ही कमी म्हणजे पैशामध्ये जरा उपलब्ध झाली, त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः गावकऱ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. हे जे टेंडॉल आहे, ही जी साऊंड सिस्टम आहे, याच्याशिवाय ह्या अखंड हरिनाम सप्त्याला शोभा येत नाही आणि याच्यामध्ये मोलाचा वाटा या दोन्ही मोंडाकर पाहुणे मंडळी व आमचे रोही पिंपळगावकर पाहुणे मंडळी या दोघांचा मोलाचा वाटा आहे. आणि अक्षरशः अहोरात्र त्यांनी इथे राहतात आणि आमच्या कामठावासियांना कुठल्याच प्रकारे अडचण येऊ देत नाहीत. त्याबद्दल मी संपूर्ण गावकरीच्या वतीने अ, अ, बोंढारकर स्थान पप्पू उर्फ देवदासराव तिडके, हवेली बोंढार यांचा टेंट हाऊस, भव्य दिव्य असा टेंट हाऊस आहे. आणि दुसरे पाहुणे आमचे साऊंड सिस्टमवाले रोहे पिंपळगावचे श्रीमान
सुरेश.
सुरेश पाटील शिंदे यांचं सुद्धा साऊंड सिस्टम व्यवस्थित चालत आहे. या दोन्ही अ, मंडळींचं, पाहुणे मंडळीचं मी माझ्या गावकऱ्याच्या वतीने पुनश्च एकदा अ, हार्दिक स्वागत करतो आणि यांचे आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमाला कमीत कमी पैशामध्ये आम्हाला सुविधा दिल्याबद्दल संपूर्ण कामठावासियाकडून अ, मी त्यांचे आभार व्यक्त करतो.